नमस्कार मित्रांनो, सुरेश धस नरमले, प्राजक्ता माळीची मागितली माफी, नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मोठी बातमी समोर येत आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर बोलताना आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या नावाचा उल्लेख केला होता. यावरून वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यानंतर प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेऊन सुरेश धस यांनी आपली माफी मागावी अशी मागणी केली होती. मात्र मी काही चुकीचं बोललो नाही, प्राजक्ता ताईंचा अपमान होईल असं बोललेलो नाही, मी माझ्या वक्तव्याचं समर्थन करतो, त्यामुळे माफी मागणार नाहीत अशी भूमिका यावरून सुरेश धस यांनी घेतली होती. मात्र त्यांना आता प्राजक्ता माळी यांची माफी मागितली आहे. नेमकी काय म्हणाले सुरेश धस याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी यांची माफी मागितली आहे. प्राजक्ता माळी यांच्याबद्दल केलेला वक्तव्य प्रकरणी सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. प्राजक्ता ताई माळी यांच्या संदर्भात मी केलेल्या वक्तव्याचा गैरअर्थ काढण्यात आला आहे. मला त्यांना अपमान करायचं नव्हतं किंवा त्यांच्या चारित्र्याबद्दल बोलण्याचा तर प्रश्नच नव्हता. मी प्राजक्ता ताई आणि समस्त स्त्रियांबद्दल आदर बाळगतो. माझ्या विधानाने जर त्यांचे किंवा कुणाचेही मन दुखावले असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो असं सुरेश धस यांनी म्हटलं आहे. प्राजक्ता माळींनी घेतली होती मुख्यमंत्र्यांची भेट, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सुरेश धस यांच्या वक्तव्यानंतर प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेतून त्यांनी आपली भूमिका मांडली. सुरेश धस यांनी आपली माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली होती. त्यानंतर मी प्राजक्ता ताईंचा अपमान होईल असं काही बोललो नाही, त्यामुळे मी माफी मागणार नाही असं सुरेश धस हे म्हटले होते. त्यानंतर त्यांच्या संदर्भात प्राजक्ता माळी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली होती. अखेर आता सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी यांची माफी मागितली. मी प्राजक्ता ताई आणि समस्त स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या विधानाने जर त्यांचे किंवा कुणाचेही मन दुखवले असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो असं सुरेश धस हे म्हटले होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.